नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. नवरात्राचे उपवास सुरू झालेले आहेत आणि आता याच्यामध्ये आपल्याला पौष्टिक आणि उपवासाचं काहीतरी खायला नक्कीच पाहिजे. तुम्ही या चॅनलवर प्रथमच आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen. म्हणजे या चॅनलवर ज्या नवीन रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत याचं पहिलं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. शेजारी असणारी बेल आयकॉन घंटा देखील दाबा. याच्यासाठी आपण दोन कप मखाना घेतलेले आहेत आणि मंद आचेवर आपण याला रोस्ट करून घेणार आहोत जोपर्यंत हे क्रिस्पी होत नाही तोपर्यंत. या पद्धतीने मखाना आपल्याला दाबून बघायचा आहे. एकदा की मखाना दाबला गेला आणि तो फुटला की समजावं मखाना व्यवस्थित भाजला गेला आहे. आता तो एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. एक चतुर्थांश कप इतका आपल्याला बदाम घालायचा आहे. याच्यामुळे तुमच्या हाडं तर मजबूत होणारच आहे आणि तुम्हाला चांगल्या जे काही ड्रायफ्रूट्स तुमच्या घरामध्ये असतील ते तुम्ही घालू शकता. मी इथे काजू आणि पंपकिन सीड्स वापरलेले आहे. मस्कमेलनचे बिया आणि अर्धा कप सुकं नारळ मी इथं भाजून घेतलेलं आहे. हे सुकंच आपल्याला तूप न घालता भाजून घ्यायचं आहे. छान थोडंसं लालसर रंगाचं असं कुरकुरीत झालं की ते आपल्याला पुन्हा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे इतकं तूप घातलेलं आहे. दोन चमचे तूप घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काळी खजूर घालायची आहे. काळ्या खजूरच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि प्रमाण आपण अर्धा कप इतकं वापरलेलं आहे. शक्यतो बिया असणारीच काळी खजूर वापरायची आहे, कारण हे चवीला जास्त गोड असतं. शिवाय ज्याच्या अंगामध्ये अशक्तपणा असेल, रक्ताची कमतरता ज्याला असेल त्याला ही काळी खजूर जी आहे ती जास्त हितावह असते. आता आपण दोन चमचे तूप घालून यामध्ये गूळ घातलेला आहे. अर्धा कप गूळ आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. एक चतुर्थांश कप इतकं पाणी घातलेलं आहे. एक चतुर्थांश कप पाणी घातल्यानंतर याला दोन तारेची चाचणी येईपर्यंत आपल्याला याला उकळून घ्यायचं आहे. या पद्धतीने आल्यानंतर थांबून थांबून जर थेंब पडत असतील तर तुम्हाला लक्षात येईल की आपली दोन तारी चाचणी ही तयार झालेली आहे. आता मिक्सरमध्ये आपण आधीच भाजून घेतलेले आणि फोलपाटं काढून घेतलेली एक चतुर्थांश कप इतकी शेंगादाणे घातलेले आहेत. याच्यामध्ये हा भाजलेला खोबरं आपल्याला घालायचा आहे. त्याचप्रमाणे जे ड्रायफ्रूट आपण भाजलेले आहेत आणि थंड झालेले आहेत ते देखील घालणार आहोत. दोन टेबलस्पून इतके आपण मनुके घातलेले आहेत, म्हणजे गोडीला आपल्याला मदत होईल. आणि आता हा भाजलेला मखाणा देखील आपण याच्यामध्ये घालणार आहोत. मखाणा भाजल्यामुळे याच्यातलं जे मॉइश्चर असतं ते उडून जायला मदत होते आणि याची पावडर व्हायला आपल्याला मदत होते. शिवाय प्रथिनांमध्ये देखील हे रिच असतात, कॅल्शियम देखील भरपूर प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे हाडांना देखील बळकटी यायला हरकत नाही. हा जर लाडू तुम्ही पौष्टिक खाल्ला तर तुम्हाला दिवसभर अजिबात भूक लागणार नाही. आता आपण इथे याची पावडर तयार करून घेतलेली आहे आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता तुम्हाला ड्रायफ्रूट जे आहेत आपण जे की भाजून घेतलेले आहेत आणि थंड झालेले आहेत ते थोडेसे ड्रायफ्रूट घालून तुम्हाला दरदरीत वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त आवडीनुसार करू शकता.
यामुळे सर्व प्रकारचे पोषण मूल्य आपल्याला मिळणार आहेत. आता हे देखील एका प्लेटमध्ये आपण वाटून झाल्यानंतर काढून घ्यायचे आहेत. दरदरीत वाटायचं आहे, फार आपल्याला बारीक याच्यामध्ये वाटायचं नाही. दोन टेबलस्पून आता आपण इथे चोप केलेला पिस्ता घालायचा आहे आणि दोन टेबलस्पून आपण इथे भाजलेले तीळ घालणार आहोत. तीळ हे ऐच्छिक आहे, तुम्हाला जर हे स्किप करायचे असतील, तुमच्याकडे उपवासाला चालत नसतील तर अजिबात घालण्याची गरज नाही. आता आपले खजूर देखील थंड झालेले आहे, ती देखील आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत आणि या मिश्रणामध्ये आपण घालून घेणार आहोत. या लाडूमध्ये साखर आपण अजिबात वापरलेले नाही. आता हे सर्व ह्या ड दोन तारी पाकामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा की व्यवस्थित मिक्स करून घेतलं की मग आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. एक चमचा आता आपण याच्यामध्ये वेलची पूड घालायची आहे. यामध्ये असणाऱ्या ड्रायफ्रूट्समुळं याला तेल सुटतं. शिवाय आपण जी खजूर तुपामध्ये परतून घेतलेली आहे यामुळे देखील चांगला बांधीवपणा येतो आणि तुम्हाला लाडू अगदी सहज वळता येतात. तेव्हा या नवरात्रामध्ये हे लाडू नक्की ट्राय करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen. आणि उपवासाला तुम्हाला आणखी कोणती नवीन रेसिपी बघायला आवडेल हे देखील आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.